शुभविवाह या मालिकेच्या 15 ऑगस्टच्या भागामध्ये भूमी आता रूममध्ये येते आणि सगळी आवराआवर करत असताना आकाश येतो आणि तो भूमीवरती रागावलेला असतो. भूमी म्हणते, आकाश मला असं का वाटतंय की तू माझ्यावरती चिडलेला आहेस? यावरती आकाश म्हणतो, हो, कारण मी तुझ्यावरती खरंच चिडलेलो आहे. यावरती भूमी म्हणते, काय झालं आकाश, तू माझ्यावरती का रागावलायस? यावरती आकाश म्हणतो, मी तुला म्हटलं होतं की तू रिस्क घेऊ नकोस, तू एकदा नाही दोनदा रिस्क केलीस. अनोळखी गावामध्ये कुठे गेलीस त्या माणसाला शोधायला, त्यानंतर अनोळखी माणसाचा फोन आला म्हणून त्याला भेटायला गेलीस. हे सगळं कर मला पटलेलं नाहीये. भूमी सांगते, आकाश जर तुझ्यासाठी मला अजूनही काही करता आलं ना तर ते मी नक्की करेन. आकाश म्हणतो, पण भूमी अगं इतकी रिस्क घ्यायची नसते. भूमी सांगते, आकाश तुझ्यासाठी मला जे जमेल ते मी करायला तयार आहे. असं म्हणत भूमी आकाशवरील आपलं प्रेम दाखवत असते. तोपर्यंत इकडे रागिणीला तांडेलच्या बायकोचा फोन आलेला असतो. तांडेलच्या बायकोला समजलेलं असतं की भानुशालीला अटक झाली. आता भानुशाली हा तांडेलची केस लढणार असतो, त्यामुळे ती खूप चिडलेली असते आणि आता रागारागात रागिणीला बोलत असते आणि रागिणी फोन ठेवते. तितक्यात तिथे अभिजित येतो आणि म्हणतो, काय झालं आई, तू इतकी का चिडलेली आहेस? त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, काय सांगू, त्या तांडेलच्या बायकोला सुगंधाला कळलंय की भानुशाली जेलमध्ये गेलाय आणि आता ती आपल्यावरती जागपाखड करते की आता तांडेलला कोण सोडवणार. म्हणजे कसं असतं ना, असंगाशी संघ असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, अगं आपल्याबद्दल पण लोक असंच म्हणत असतील ना. यावरती रागिणी म्हणते, तू गप्प बस रे, आता आपल्याला काहीही करून या भानुशालीचा बंदोबस्त करायला पाहिजे. अभिजित म्हणतो, तू भानुशालीला का बरं इतकी घाबरतेस? यावरती रागिणी म्हणते, भानुशाली साधा सोपा नाहीये. ज्या वेळेला भूमीला सगळं आठवत होतं त्यावेळेला भूमीने त्याला आपला सगळा कच्चा चिठ्ठा सांगितलेला आहे. त्यामुळे या तांडेल प्रकरणामध्ये आपल्याला भानुशालीच्या सोबत राहायला लागत आहे, नाहीतर या भानुशालीला कधीच उडवून डिच्चू दिला असता. पण त्याला सगळं माहिती असल्यामुळे आपल्याला हे काही प्रकरण अंगाशी येणार आहे म्हणून भानुशालीला आपल्याला गप्प बसून हे करायला लागतं. असं म्हणत ती आता अभिजितला सगळे प्रकरण समजून सांगत असताना भूमी इकडे किचनमध्ये असते आणि भानुशाली बोलले ते खरं असतील का? खरंच त्यांचा कोणीतरी माणूस आता बाहेर असेल का? त्यांचा माणूस बाहेर असेल आणि तो त्यांना मदत करत असेल, हे खरंच कोण आहे माणूस, काय आहे माणूस, किती सत्य तो बोललाय की असंच काहीतरी तोंडाने बडबड केले, हे मात्र आता काही भूमीला समजत नसतं. मग त्याच वेळेला आता इकडे रघु काका येतात आणि भूमीचं लक्ष नसताना दूध उतू चाललेलं असतं, ते दुधाचा गॅस बंद करतात. मालकीणबाई तुमचं लक्ष कुठे आहे? यावरती आता भूमी सगळं सत्य रघु काकांना सांगते.
रघु काकांना सगळं सत्य सांगितल्यावरती ती सांगते की भानुशालींना ज्या वेळेला पकडलं ना रघु काका, त्यावेळेला भानुशाली आता सगळ्यांना सांगत होते की माझा कोणीतरी साथीदार आहे आणि माझा साथीदार या सगळ्यामध्ये तुम्हाला धडा शिकवेल. आता त्याचा साथीदार हा कोण असू शकतो, मला तर काही कळतच नाहीये. यावरती आता मात्र रघु काका म्हणतात, बाईसाहेब मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा सांगितलंय की डोळे आणि कान उघडं ठेवून तुम्ही सगळं काम करा, त्याचा साथीदार कोण आहे हे तर शोधून काढा आणि आपल्या आजूबाजूचं पण कुणी असूच शकतं ना. यावरती भूमी सांगते हो म्हणजे असूच शकतं कोणी. यावरती रघु काका म्हणतात कसं आहे ना, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला मदत करणारी एखादी व्यक्ती सुद्धा असू शकते, कुणीही असू शकतं. तुम्ही आता विचार करा बरं, या सगळ्यामध्ये कुणी कुणी तुम्हाला किती किती मदत केली ते. असं म्हटल्यावरती आता भूमी सांगत शकते की या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त राजा काकांनीच मला जास्त मदत केली, पण राजा काकांवरती संशय घेण्यासारखं काहीही नाहीये. म्हणजे राजा काका हे इतके माझ्यासोबत होते ना, त्यांनी भानुशालींना पकडायलाच हे केलं, मला मदत केली. यावरती मग मात्र रघु काका म्हणतात, अहो बाईसाहेब तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, या सगळ्यामध्ये रागिणी बाईसाहेबांनी पण तुम्हाला खूप खूप मदत केली नाही का? असं म्हणत रघु काका बरोबर भूमीला त्या पॉइंटपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून भूमीला आता मात्र हे सगळं समजेल की हे रागिणी करते. त्यावरती भूमी म्हणते हो म्हणजे रागिणी आत्यांनी बरीचशी मदत केली. रघु काका तुम्हाला माहिती आहे का म्हणजे रागिणी आत्यांना माझ्यासाठी काय काय करत होत्या तुम्हाला माहिती आहे? म्हणजे मी ज्या वस्तीमध्ये गेले होते ना त्या वस्तीत पण मला रागिणी आत्या दिसल्यासारखे वाटल्या. नंतर CCTV footage check करण्यासाठी मी कंपनीत आपल्या बाजूच्या गेले होते ना तेव्हा पण रागिणी आत्या तिकडे पोहोचल्या होत्या. आणि त्यानंतर जेव्हा पुन्हा मी त्या तांडेलच्या वस्तीत गेले होते ना तो भिंत बांधणाऱ्या गवंडाला बघायला, तिथे पण रागिणी आत्या होत्या. असं म्हणत आता मात्र रघु काका बोलता बोलता भूमीला स्वतःलाच रिअलाइज करायला लावतात की या सगळ्यामध्ये रागिणीचा हात असू शकतो. आणि आता भूमीला साधारण संशय यायला लागतो की एकाच वेळेला तीन म्हणजे एकाच व्यक्तीसोबत तीन वेळेला कसे काय योगायोग होऊ शकतात. यावरती रघु काका म्हणतात अच्छा म्हणजे रागिणी बाईसाहेब तिकडे काय करत होत्या? आता या प्रश्नाचं उत्तर मात्र भूमीला काही कळतच नसतं. भूमी तो विचारच करत असते की आता रागिणी आत्या तिकडे काय करत होत्या. पहिल्यांदा भूमीच्या मनामध्ये रागिणीच्या विषयी संशयाची पाल चुकचुकत असते. तोपर्यंत इकडे मानसी मंगळागौरीची तयारी करत असते आणि ताई मंगळागौर वगैरे तुला खूप छान वाटत असेल ना? भूमी म्हणते हो तर हे असे काही सण आले ना की मला खूप भारी वाटतं ही तयारी करायला, याची पूर्वतयारी नंतर सगळं छान वाटतं. यावरती मानसी म्हणते बरोबर आहे, नवऱ्यासाठी जे काही विधी असतात ना ते सगळे करायला तुला खूप खूप आनंद होतो, मला माहिती आहे ना नवऱ्यासाठी रोज तुला असे विधी करायला सांगितले तरी तू करशील. यावरती आता मानसी म्हणते ताई खरंच मला पण तुझ्यासारखंच नवऱ्यावरती प्रेम करायचं आहे.
यावरती आता भूमी म्हणते, बघ माझ्यासारखं बिजासारखं काही नसतं, तू तुझ्या पद्धतीने प्रेम कर, तू जे प्रेम करतेस ते पण योग्य आहे, फक्त प्रेम करत राहायचं, पद्धत वगैरे काही नसते बरं का. असं म्हणत असताना आकाश येतो आणि आता तिकडे उभा राहतो. तोपर्यंत एक कुरिअरवाला येतो आणि भूमीला पार्सल देऊन जातो. आकाश महाजन यांचं पार्सल असं म्हणतो. भूमी म्हणते, आकाश अरे तुझ्या नावाचं पार्सल आलंय. आकाश म्हणतो, बघ ना खोलून. मग मात्र भूमी ते पार्सल खोलते, त्याच्यामधून छानपैकी एक नथ निघते. मानसी म्हणते, बघितलंच नाही, म्हणजे तुझी प्रेम करण्याची पद्धत वेगळी आहे, कारण तुझा नवरा खास आहे. आता अथर्वने माझ्यासाठी काय गिफ्ट आणले तेच बघायला मी जाते. आकाश म्हणतो, जा आणि चांगलं मोठं गिफ्ट घे त्याच्याकडून, चांगलं त्याला उकळ. असं म्हणत आकाश आता मानसीला अजून चढवतो आणि त्यानंतर भूमी म्हणते, खरंच आकाश गिफ्ट खूप छान आहे. असं म्हणत भूमी आकाशचे आभार मानते. त्यावरती आकाश आणि भूमी खूपच रोमॅन्टिक होतात. तितक्यात तिथे येतो तो म्हणजे प्रशांत. प्रशांत म्हणतो, अरे बापरे, म्हणजे हे काय चाललंय, मी चुकीच्या वेळेला आलो का? यावरती आता मात्र इकडे आकाश म्हणतो, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये तू इथे चुकीच्या वेळेला आलेला आहेस, पण हे तुला ना आत्ता नाही कळणार, तुला लग्न झाल्यावरती कळेल. असं म्हणत तो प्रशांतची थट्टा मस्करी करायला लागतो. प्रशांत म्हणतो, मी खरं तर इकडे तुमचा हालचाल विचारायला आलो होतो, पण तुमचे हाल आणि चाल दोन्ही अगदी व्यवस्थित आहेत. यावरती आकाश म्हणतो, तुझी थट्टा मस्करी करून झाली असेल तर कोणत्या कामासाठी तू इकडे आलास ते सांगशील का? यावरती प्रशांत म्हणतो, मी खरं तर तुम्हाला हे सांगायला आलोय की त्या दिवशी मला तांडेलची बायको रस्त्यामध्ये दिसली इकडे येताना, म्हणून मी माझ्या मित्राला तांडेलच्या बायकोच्या मागावर पाठवलं होतं. तर तांडेलची बायको आणि भानुशाली हे एकमेकांना भेटले होते. आता आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय म्हणजे तांडेलची बायको आणि भानुशाली यांचा एकमेकांशी काहीही संबंध असायला नको आहे, का बरं दोघं एकमेकांना भेटले होते? यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो, तेच तर काही कळत नाहीये ना, म्हणजे तांडेलची बायको आणि भानुशाली यांचा काय संबंध? म्हणजे या प्रकरणामध्ये भानुशाली असतील का, कुणीतरी तिसरी व्यक्ती असेल का जी या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि तिने तांडेलची आणि भानुशालींची भेट घडवून आणलेली आहे? असं म्हणत आता मात्र प्रशांत शंका कुशंका काढत असतो आणि भूमी म्हणते, आकाश अरे या गडबडीत मी सुद्धा तुला एक गोष्ट सांगायला विसरलेच की. आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू मला काय सांगणार होतीस? यावरती भूमी सांगते, अरे आकाश मला तुला हे सांगायचं होतं की त्या दिवशी मी सुद्धा तांडेलच्या बायकोला आपल्या बंगल्याच्या आवारात पाहिलं. अरे तेव्हा सुद्धा मी तुला सांगणार होते, पण या सगळ्या गडबडीमध्ये ना मी हे सांगणं राहूनच गेलं. यावरती आकाश म्हणतो, काय म्हणजे तांडेलची बायको आपल्या परिसरामध्ये, आपल्या परिसरामध्ये येण्यासाठी तांडेलच्या बायकोला काय कारण होतं? असं म्हणत आकाश आता शंका कुशंका काढत असतो आणि आता भूमीच्या डोक्यामध्ये बरोबर अचूक विचार येतो की या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांचा हात असू शकतो का?
आणि आकाश म्हणत असतो, हे बघ प्रशांत, मला असं वाटते आपण ना आता ह्या तांडेलच्या बायकोवरती लक्ष ठेवूया आणि भानुशाली सध्या तरी जेलमध्ये आहे, पण तो जर का जामिनावरती किंवा काही करून बाहेर आला तर त्याच्यावरती पण लक्ष ठेवून आपण आता हे सगळं कसं काय होतंय हे सगळं पाहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती प्रशांत म्हणतो, तू काळजी करू नकोस, हे सगळं काम मी करेन. आणि भूमीच्या डोक्यामध्ये विचाराची पाल चुकचुकायला लागते. भूमी विचार करते, म्हणजे कदाचित तांडेलला आणि भानुशालींना भेटवून देणाऱ्या रागिणी आत्याच असतील का? कारण एकाच वेळेला तीन ठिकाणी रागिणी आत्या मला दिसल्या, पण रागिणी आत्यांच्या विरोधात असं डायरेक्टली जाणं हे म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. ते काही नाही, या सगळ्यामध्ये मला ना काहीतरी ठोस पुरावा हाती लागला पाहिजे आणि तो ठोस पुरावा हाती लागल्याशिवाय या सगळ्यामध्ये मी काही बोलू शकत नाही. आता हा ठोस पुरावा हाती कसा लागायचा, काय लागायचा या संदर्भात भूमी विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता रागिणी येते आणि तिने अन्नपूर्णेची मूर्ती मंगळागौरीसाठी आणलेली असते. आजीला ती सांगते, आई हे बघ सगळी तयारी करलेली आहे, मंगळागौरीची मूर्त आणलेली आहे. तोपर्यंत भूमी येते. आजी म्हणते, हे बघ भूमी, तुझ्या मंगळागौरीची सगळी सगळी तयारी झाली, रागिणीने मूर्त पण आणले. भूमी ती मूर्ती हातात घेते आणि छानपैकी त्याला नमस्कार करते. तोपर्यंत भूमी सांगते, मी मानसी आणि पौर्णिमा यांना सुद्धा विचारून घेते की त्यांचं काही काम वगैरे म्हणजे त्यांची काय तयारी वगैरे झालेली आहे. असं म्हणत भूमी असताना ती म्हणते, आत्या म्हणजे मी ना एक लिस्ट बनवलेली आहे कुणाकुणाला बोलवायचं ते, तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तुमची लिस्ट ॲड कराल का, मी तुम्हाला लिस्ट पाठवू का? यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे, तुझी लिस्ट मला तू पाठव. यावरती आजी म्हणते, हल्ली किती सगळं सोपं झालंय नाही का, म्हणजे पहिले कसं चिठ्ठी बनवा, ती चिठ्ठी हे करा, हल्ली एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कोणतीही गोष्ट आपण पटकन पाठवू शकतो नाही का? असं म्हणत आजी सांगते, मी ही अन्नपूर्णेची मूर्ती आहे ती तिजोरीत ठेवून आले. तोपर्यंत भूमी म्हणते, आत्या तुमच्या एनर्जीला खरंच सलाम आहे बरं का, म्हणजे आत्या तुम्ही आता ना या सगळ्यामध्ये इतक्या एनर्जेटिक आहात की तुम्ही बघा ना फास्टली सगळी कामं करता. आत्ता ज्या वेळेला मी CCTV footage पाहायला गेले तेव्हा सुद्धा तुम्ही तिकडेच पोहोचलात अचानकपणे. त्यानंतर ज्या वेळेला मी तांडेलच्या वस्तीत गेले तेव्हा सुद्धा त्या भाटेंना भेटायला तुम्ही तिकडे पोहोचला होतात. म्हणजे तुमच्या एनर्जीला जितकं सलाम करावं तितकं कमी आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे या सगळ्यामध्ये मी जेव्हा त्या सुरेश मोरे तिकडे गेले होते त्या वस्तीमध्ये, तेव्हा पण तुम्ही मला दिसल्याचा भास झाला. रागिणी म्हणते, नाही नाही अगं त्या वस्तीमध्ये मी कशाला जाईन, मी काही त्या वस्तीमध्ये गेले वगैरे नव्हते. यावरती भूमी म्हणते, आत्या बरं तो माझा भास असू शकतो, पण तो भास असला तरी सुद्धा या दोन ठिकाणी तुम्ही मला भेटला होतातच की, हे तर योगायोग नाही होऊ शकत. म्हणजे एकाच वेळेला आपली दोन ठिकाणी अचानकपणे गाठभेट होते असं म्हणत भूमीने आता रागिणीला बरोबर कचाट्यात अडकवलेलं असतं की रागिणीवरती आपला संशय आहे हे आता रागिणीला तिने जाणवून दिलेलं असतं. रागिणी मोठी धूर्त. या सगळ्यामध्ये आपल्यावरून सगळा फोकस हलवण्यासाठी रागिणी काहीतरी विचार करत असते. फायनली आता भूमीची मंगळागौर येते. मंगळागौरीच्या दिवशी आता भूमी छानपैकी 16 ठिकाणच्या 16 देवींच्या 16 मंत्र असे एक एक मंत्र बघत असते. त्यावेळेला रागिणीने त्याच्यामध्ये ठेवलेला एक कागद भूमीच्या हातामध्ये येतो आणि त्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं की भवानी नाका वरसोली आणि खोली नंबर 4 असा पत्ता असतो. आणि भवानी नाका वरसोलीच्या इकडे आता मात्र इकडे आकाशने गाडी चालवत असताना गाडीने धडकलेलं आणि तिच्या बाबांचं नाव अलिबागच्या इकडचं सगळं हे असतं पोलीस चौकीमधलं. आणि हे सगळं पाहिल्यावरती आता मात्र भूमीला धक्का बसतो आणि या भूमीला समजतं की महाजन गारमेंटच्या महाजन वाड्याच्या इकडे आता मात्र आकाशने आपल्या बाबांना उडवलेलं. रागिणी येते आणि म्हणते, हो भूमी, हे सत्य आहे, आकाशच्या हातून हा अपघात झाला होता. आता भूमी आकाशबद्दल गैरसमज करून घेणार का हे मात्र पाहणं रंजक ठरणार.